आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज आणि मिरज ख्वाजा मीरा साहेब यांच्या उर्सानिमित्त भाविकांसाठी डायमंड स्पोर्ट असोसिएशनच्या वतीने दावते ए आमचे आयोजन करण्यात आले होते राज्य आणि परराज्यातून आलेल्या पर शेकडो भाविकांसाठी अन्नदान करण्यात आले यावेळी मौलाना कारी मोहम्मद सही राष्ट्रवादी अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष इंद्रिस नायकवडे माजी महापौर मैनुद्दीन बागवान राष्ट्रवादीचे शहर कार्याध्यक्ष जमील बागवान आर पी आयचे युवा जिल्हाध्यक्ष श्वेत पद्म कांबळे माझे नगरसेवक योगेंद्र थोरात माजी नगरसेवक गणेश माळी डायमंड स्पोर्टचे प्रमुख शब्बीर शेख सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशनचे अध्यक्ष जग्गू सय्यद सचिव आतिश अगरवाल प्रशांत माने महबूब शेख अबिद शेख फईम शेख महबूब शेख अली शेख शहाबुद्दीन शेख बादल शेख इम्रान शेख यांच्यासहित विविध क्षेत्रातील मान्यवर यावेळी उपस्थित होते मोहम्मद मीरा साहेब यांच्या उरुसाच्या निमित्तानं डायमंड स्पोर्ट्स असोसिएशनचे भाई शेख आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी आज या ठिकाणी दावते आमचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे सातत्याने प्रत्येक उपक्रमात नाविन्यपूर्ण अशा पद्धतीनं उपक्रम राबवण्याची डायमंड असोसिएशनची पद्धत आहे प्रथा आहे मोहरममध्ये सुद्धा सर्वत वाटपाचा एक चांगला कार्यक्रम इतर वेळेलासुद्धा समाज उपयोगी असं आरोग्य शिबीर वगैरे मदत करणं या दृष्टिकोनातून डायमंड असोसिएशन सातत्यानं कार्यरत आहे शबीरबाईंच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे सर्व सहकारी आमचे दुसरे सहकारी जगू सय्यद आणि त्यांचे सर्व सहकारी हे सर्वजण यात हिरहिरीनं भाग घेतात आणि आज या ठिकाणी जवळजवळ एक हजार या लोकांचं या ठिकाणी जेवणाचा कार्यक्रम दावत याम आयोजित केला आहे अत्यंत चांगल्या पद्धतीनं नियोजन केलं जातं लोकांना अत्यंत व्यवस्थितपणानं या ठिकाणी सेवा दिली जाते अशाच पद्धतीचं काम डायमंड असोसिएशन या पुढच्या काळात देखील आपल्या परीनं आणि व्यवस्थितपणानं यापेक्षा चांगले उपक्रम राबेल यासाठी मी डायमंड असोसिएशनला सर्व सहकार्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो हा जर खाजा शमरा मिरार रमतुल यांच्या उत्साहानिमित्त डायमंड स्पोर्ट्स क्लबच्या वतीनं आज या ठिकाणी भाई शेख असतील किंवा त्याचे इतर सहकारी असतील आणि अतिशय चांगल्या पद्धतीने येणाऱ्या भाविकासाठी अन्नदानं जो वाटपाचा जो कार्यक्रम घेतलेला आहे हा कार्यक्रम अतिशय स्तुत हा उपक्रम आहे मेरज सुधार समितीच्या वतीने या अशा कार्यक्रमाला मी शुभेच्छा देतो खऱ्या अर्थानं अशा पद्धतीने कार्यक्रम प्रत्येक उर्सामध्ये आणि प्रत्येक जत्रामध्ये होणे गरजेचं आहे का तर या उर्स असू दे किंवा जत्रा असू दे यामध्ये मोठ्या प्रमाणात भाविक परप्रांतातून येत असतात त्यांना जेवणात हाल होतात अशा ठिकाणी एक सामाजिकी बांधिलकी म्हणून डायमंड स्पोर्ट्स क्लबने जो हा उपक्रम राबवला आहे त्या उपक्रमाबद्दल मी शब्बीरभाई शेख असतील किंवा त्या इतर सहकार त्यांचे सहकार असतील त्यांच्या मनोपूर्वक डायमंड स्पोर्ट्स क्लबच्या सर्व सदस्यांचे मनोपूर्वक मी आभार मानतो